अन्नाचा बाय हातचा केले.
बाय हातचा खेळ दामाने हो खाडू खितोक डायरेक्ट हड्डी सिंह सिंहाचा हाडूक डायरेक्ट संपला विषय. ह्याच्या पण पलीकडे तिथं डायरेक्ट भिंत योग योग मग ही हा शंभर फूट बघ.
हा, शंभर एक फूट आतमध्ये आरामात.
आणि आणि तुम्ही इकडे व्ह्यू बघा माझ्या मागं डायरेक्ट दरी एका एक दोन फुटाच्या खाली डायरेक्ट डायरेक्ट गावात. तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही भरपूर दिवस झाला कुठे ट्रेकला गेलो नव्हतो. आता आम्ही आता लोहगडला चाललोय आणि आता सध्या आम्ही इकडे रेल्वे स्टेशनमधून उतरून आता वर ट्रेकिंगला सुरुवात करणार आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवतो व्ह्यू वगैरे सगळं. तर आता आपण ट्रेक पॉईंटला सुरुवात म्हणजे ट्रेक पॉईंट जिथं इथं घाट आहे ना माझ्या मागे, इथं इथून ट्रेक पॉईंट सुरू होतो. तर आता आम्ही सध्या चाललोय मस्त मध्ये, कार्यकर्त्यांचे व्हिडिओ कॉल वगैरे सुरू झाल्यात. आता मस्त मध्ये ट्रेक वगैरे करत वर जातो. मस्त टायमिंग वगैरे सगळं एकदम प्रॉपर आहे. वेदर आता म्हणजे जसं की <clears throat> उन्हाळा आहे तरी पण असं पावसाळा असल्यागत वाटते. एवढा काही मेजर विषय असा वेदरचा नाही आहे काय. मस्त वातावरण बनले. आता इथं मस्त मध्ये ट्रेक करता करता बोरा झाड घावले मस्त मध्ये रानमेवा खायला मिळाला आहे भरपूर दिवसांनी. बघू शकता तुम्ही बघा ओके मध्ये नियोजन आहे.
राज आहेत लोहगडात.
मस्त मध्ये रानमेवा खायचं काम चाललंय.
हे काय ह्यो लोहगड आहे.
कसं आहे बोर कशी?
एक नंबर. आता बोरं खाता खाता आपण वरती चढू. चला.
ओके मध्ये नियोजन झालं. हा आंबट
आंबाटे तुला पोझिशन सांगतो.
एवढा महाग निसर्गरम्य परिसर आहे आणि लय मोठा ढलान आहे.
महिन्यानीच सांगतो आम्ही.
काय ढलान उतार आणि त्याच्यातून आम्ही आल्यावर
ढलान उतारे उतार आणि तसं उतारावर आम्ही चढत चढत आले त्या त्यात मी अशी चप्पल घालून आले,
इकडे इकडेच कस तरी इकडेच भंगार वाटतंय सगळं.
त्यात मी चप्पल घालून आले.
तुमच्या कोणी केली की चप्पल घालून आलाय, तुला कळतं का कुठं पार्क बोलते नाही भाऊ.
बाई स्पार्क बोलते
ती आता ढलानला मग काय करणार, ग्रीप नाही त्याला, काय नाही, सपाट करून टाकले.
ग्रीपला. मित्रांनो, ग्रीपला मी एवढं घालणार आणि ही चप्पल घालणार आहे शंभर टक्के.
ह्यो जर पडला ना ह्यो जर पडला ना चप्पल घेऊन सबस्क्राईब करा त्या चॅनलला, लाईक करायला डायरेक्ट पडलाच पाहिजे ह्यो. आज कसले परिस्थिती.
चालते, काय विषय नाही, पडू तुमच्यासाठी.
ट्रेक करायला मजा यायला लागली कारण आता भारी भारी दगड यायला लागलेत मस्त मध्ये. आत्ताशी खरी नियोजन पद्धत ओके एकदम झाली. हा आता काय विषय नाही. कसं आहे नियोजन? ये
ओके नियोजन आहे.
हा चला भाऊ इकडं तर भाई कसली गोटीच आणून ठेवली तसली मोठी.
ए सोन्या, बॅग धर.
बोल थांब ना घेतो. काय बॅग बॅग लगेच थोडं काही नाही झालं तर लगेच. अण्णा कसं काय वाटतंय?
एक नंबर भाई, अशा हातात आल्यागत वाटतंय मस्त मध्ये.
मोबाईल बघ तुझं पडेल नाही. काय आता काय काय हातात आले, जीव हातात आलाय असं म्हण ना. पूर्ण बोलत जा ना, पूर्ण बोलत जा. काय असेल ते पूर्ण बोल.
जीव हातात आल्यागत वाटतं.
इकडं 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 इकडून चल, पुढं निघतं त्याच्या बी. चल बघू कोणी येते आधी.
ओके ओके मध्ये ट्रेक झाला. हो खाडू खितोक डायरेक्ट हड्डी सिंह, सिंहाचा हाडूक डायरेक्ट संपला विषय. काय माहित कशाचा हाडूक आहे, बेकार नियोजन आहे. ओके मध्ये रस्त्यात आले. अण्णा कुठं राहिला? हा ये
अवे
केम छो?
यो
चाललाय इथं ऑफ काय ऑफ रोडिंगच म्हणतोय, ट्रेकिंग करायला. आणि इथं ह्यो चप्पल घालून ट्रेक करतोय. पडलाच पाहिजे हे माझी अशी इच्छा आहे. नाही पडला. चला ओके मध्ये चढला इकडं. अण्णा चला,
अण्णाचा बाय हातचा केले.
बाय हातचा खेळ दामाने. बाय हातचा खेळ, बाय हातचा खेळ होता. काय का रे कुठं?
वरती आता सांभाळून या बैल लय काटेत. हे बघ, अख्ख्या झाडाला, प्रत्येक झाडाला काटेत.
बर आता आता कुठं?
आणि एक
ओके नियोजन झालंय. मी पण आता मस्त मध्ये
जागा आहे आणि टर्न बी काय करायचं?
चलो आलोय वर मस्त मध्ये.
इथून टर्न आहे, इथून हो, इथून टर्न आहे आणि इथून ऑपरेटिंग आहे.
झाड बिड कुठनं टर्न आहे? हा कुठनं?
कसं करायचं इथून?
इथं जायचं आपल्याला, पण जाऊ दे, तुम्ही जवळ असेल जवळच जाऊ. वाटायचा नाही का विषय, सगळीकडे लक्ष आहे, काय विषय नाही.
त्याच्यामुळे इथे मोठं झाड
पण आताशी खरी जरा भ्रमंती केल्यासारखं वाटतंय जरा ओके मध्ये. असं त्या काळात कसला विषय होत असेल रे? नाही होत, काहीच होत नाही आपल्याला.
ते नाही हुकू शकतो.
इथं जे झेंडे लावलेत का, इथं आपल्याला ह्या कडेच्या कोपऱ्यात करावं लागेल थोडंफार कसरत. टेन्शन बिन कामी डायरेक्ट. आता मस्त मध्ये नियोजन आहे. आदे पण एका ठोक्यात काय आलं इथं तर पान बिन आलं आडवं.
हा बाई शंभर टक्के, बाई शंभर टक्के
पान म्हणजे काय?
काय बी म्हणतो.
पान म्हणजे काय नाही, आपल्या गावाकडे काय म्हणतात पान, पान शिवलं. पान शिवलं म्हणजे साप चावला.
हा ते कळलं मला.
आलं का लक्षात? चला. पण त्या काळात भाई लाईफच असेल हा. एवढंच करायचं फक्त, लढाई, फिरायचं, इकडे जायचं तिकडे जायचं.
आपल्यासारखं होतं का? एक हाय डिप्लोमाला, एक हाय ॲनिमेशनला, एक हाय फार्मसीला.
ॲनिमेशनला एक I T आयला. हा तेच, पण आपण करतोयच की महिन्यात एक. ओके मध्ये नियोजन. पाणी येऊन गेलं इथं वाटतं. तर आता आम्ही ऑन the way, म्हणजे ऑन the way नाही झालंच आता, जवळजवळ झिरो पॉईंट सत्तर किलोमीटर म्हणजे सातशे मीटर आता जवळपास राहिले. इकडे मागं बघू शकतो तुम्ही आमच्या मागं वर, इकडे वर विसापूर फोर्ट आहे आणि अपोजिटला आमच्या जो पुढे आता जो कॅमेऱ्याच्या मागे तो लोहगड आहे. तर आता चला बघू.
सांगा असं करून आम्हाला वाटलं का टू व्हीलरचं नियोजन काय गाड्या आम्ही आता आमच्या परत हे असा इनिशिएटिव्ह आमचा इथे.
तर आता आम्ही सध्या गडाच्या पहिल्या पायरीपाशी येऊन थांबलोय. तर आता पहिल्यांदा पायरीच्या पाठोपाठ ओकेमध्ये नियोजन झाले. आता पहिली पायरी तर चढलोय आम्ही, आता मस्त मध्ये चढायला सुरुवात केली. आता काय ट्रेकिंग वगैरे नाही, सगळ्या पायऱ्याच आहेत. जरी शॉर्टकट असला तर ओके नियोजन होईल, तुम्ही बघू शकता.
गडावर थोडं वर का तो दरवाजा बघू शकता आणि आमच्या समोर पवना डॅम आहे, बघू शकता तुम्ही. एकदम असा क्वालिटी व्ह्यू. उन्हाळा चालू आहे आणि असला व्ह्यू नशीबच लागते. काय म्हणणे?
नशीबच लागते त्यात ऊन.
अरे पण क्वालिटी विषय झाला ना, भारी आहे ना व्ह्यू तर बघ. दुपारचे किती वाजले आता? सव्वा बारा झालेत ना आता. क्वालिटी विषय. तर आता आम्ही आलोय तर जो समोर तुम्ही दरवाजा बघू शकताय, त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. बघा तुम्ही, असा हा दरवाजा आहे. एवढा भक्कम बुरुज आहे स्टार्टिंगलाच. अजून जसा पहिला होता तसाच आहे. पायऱ्या, हा पायऱ्या पण तुम्ही बघताय ना, जशा आधी असेल थोडीफार नंतर झाले असेल जीच. दरवाजा तुम्ही बघू शकता, गणेश दरवाजा नाव आहे. आणि अख्खं तुम्ही व्ह्यू बघा, जसं पहिलं होतं तसं अजून आहे. कड्या वगैरे बघा तुम्ही बघू शकता, अजून सगळं प्रॉपर जशी पहिल्या काळात असायची. समजा हा न- नंतर बनवला असेल दरवाजा, पण जी कन्सेप्ट आधी वापरायची ही कशासाठी लावतात माहिती आहे का ही तुला? ही कशासाठी?
हा. बाहेर मग कसं नाही.
धडक नाही, हा धडक नाही घेऊ म्हणून म्हणा तो नको डोकं चालू आता. तर आता बघू शकता तुम्ही, असा जो व्ह्यू आहे पुढं. हा आहे आपला भगवा ध्वज. आम्ही गडाच्या एका तलावात आलोय. तर तुम्ही बघू शकता, ही जुन्या पद्धतीची राहट सिस्टीम आहे तिथं लावायला. ह्याच्या पण पलीकडे तिथं डायरेक्ट भिंत योग योग मग ही हा शंभर फूट बघ आणि ही.
हा, शंभर एक फूट आतमध्ये आरामात.